अल्पावधीत सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times24live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन, लाख मोलांच्या पुष्पांनी सजली व्याख्यानमाला. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. लोकनेते माजी आमदार शिवाजीराव नागवडे प्रतिष्ठान व श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमानं 3 दिवसीय व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. सोनिया गांधी पॉलिटेक्निक ते छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय अशी रॅली यावेळी काढण्यात आली. विद्यार्थी व शिक्षकांसाठी खाऊगल्लीचे आयोजन यावेळी करण्यात आले. मेहंदीच्या स्पर्धाही यावेळेस घेण्यात आल्या. यामध्ये विद्यार्थिनींनी आपला सहभाग मोठ्या संख्येने नोंदवला. व्याख्यानमालेचे पुष्प गुंफणारे प्राध्यापक युवराज पाटील, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ अनुराधा नागवडे व प्राचार्य सूर्यवंशी सर यांनी दक्ष टाइम्स 24 बोलताना आपली प्रतिक्रिया दिली. बोलताना ते म्हणाले,
नमस्कार. आदरणीय माजी आमदार शिवाजीराव नागवडे महाविद्यालयाच्या प्रतिष्ठानच्या वतीनं आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित केलेल्या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो. गेली 17 वर्ष सातत्यानं हा ज्ञानयज्ञ सुरू आहे आणि या ज्ञानयज्ञाच्या माध्यमातून अनेक युवकांची मनं घडवण्याचं, मनगट घडवण्याचं काम सातत्यानं सुरू आहे. उद्याचा समृद्ध आणि सक्षम भारत जर बनवायचा असेल तर विचारांच्या जोरावरतीच तो भारत बनवता येऊ शकतो. हा वसा आणि वारसा घेऊन ही व्याख्यानमाला सातत्यानं सुरू आहे. माणूस घडवण्याचं शिक्षण देणारे या शिक्षण संस्थेमध्ये अशा पद्धतीचा ज्ञानयज्ञ होतो याचा प्रचंड आणि मनस्वी आनंद आहे. या ज्ञानयज्ञासाठी अखंड आणि अनंत पद्धतीनं हा ज्ञानयज्ञ सुरू राहावा या सदिच्छा देतो. धन्यवाद.
आदरणीय लोकनेते माझे सासरे शिवाजी बापू नागवडे यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी बापू हयात असतानाच आपण जे व्याख्यानमालाचं आयोजन करायचो शिवाजीराव नागवडे प्रतिष्ठानच्या वतीने, आज याचं 17वं वर्ष आहे. पहिलं व्याख्यान ज्यांचं झालं असे युवराज पाटील सर, जे एक मोटिवेशनल स्पीकर आहेत, त्यांचं व्याख्यान झालं.
आमचे प्रिन्सिपल आदरणीय सूर्यवंशी सर असतील, सगळे स्टाफ असतील, आदरणीय धर्मनाथ काकडे असतील आणि सगळेच आमचा स्टाफ, आमचे मॅडम, आमचे सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी होतात, व्याख्यानाचा आनंद घेतात. व्याख्यानासोबतच आम्ही आमच्या मुलांचा विकास व्हावा बौद्धिक, शारीरिक, मानसिक यासाठी खाण्याचासुद्धा जो काय आपण खाऊगल्ली ठेवत असतो इथे, तर मुलामुलींना काय बनवता येतं किंवा कसं बनवायला लागतं या सगळ्या गोष्टी कळाव्यात म्हणून एक खाऊगल्ली आयोजित केलेली असते. मुलं मुली पदार्थ बनवून आणतात, आम्ही ते सगळे टेस्ट करतो, त्यांना बक्षीस दिलं जातं. मेहंदी स्पर्धा असते, रांगोळी स्पर्धा असते, जेणेकरून सर्वांगीण विकास व्हावा यासाठी हा प्रोग्राम आम्ही ठेवलेला असतो. जे आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांचं स्वप्न होतं की माझ्या श्रीगोंद्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी हे सर्व आयोजन केलेलं असतं. आपल्या सगळ्यांना, श्रीगोंदा तालुक्यातल्या सगळ्या माणसांना, महिलांना, तरुणांना, तरुणींना सगळ्यांना आव्हान आहे की फक्त शहरात राहणारेच नाही तर ग्रामीण भागातून सुद्धा आपण सगळ्यांनी व्याख्यानमालेला यावं, ज्यामुळं आपली प्रगल्भता वाढते, समाजात चाललेल्या गोष्टी आपल्याला कळतात आणि दुसरी गोष्ट आपण सुद्धा एक धाडसी व्यक्ती होतो. त्यामुळं आपण या व्याख्यानमालेला आयोजित केलेल्या यावं आणि सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा अशी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करते.
लोकनेते माजी आमदार शिवाजीराव नागवडे प्रतिष्ठान आणि श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमाने या व्याख्यानमालेचं गेल्या 17 वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. महाराष्ट्रातले त्या त्या क्षेत्रातले नामवंत लेखक, साहित्यिक आणि सिनेकलावंत या ठिकाणी आत्तापर्यंत हजेरी लावून गेलेले आहेत. खरं तर बापूंनी त्यांचे जीवन कसं उभारलं ते या तरुणांना आणि विद्यार्थ्यांना, तालुक्यातल्या सर्व युवकांना त्याची प्रचिती यावी आणि बापू विद्यार्थ्यासमोर आणि तरुणांसमोर उभे राहावेत अशा प्रकारचा दृष्टिकोन या महाविद्यालयाच्या वतीने आणि या ट्रस्टच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत. बापूंचं कार्य आणि त्याच्यातून त्या ठिकाणी तरुणांना प्रेरणा मिळावी अशा प्रकारचं काम या ठिकाणी केलं जातं.
आज या ठिकाणी लोकनेते स्वर्गीय माजी आमदार शिवाजीराव नागवडे बापू यांच्या जयंतीनिमित्त श्रीगोंदा शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय, ज्ञानदीप ग्रामीण विकास शिक्षण संस्थेचं हायस्कूल, तसंच या ठिकाणी तुळजाभवानी सेवाभावी ट्रस्ट पॉलिटेक्निक, इंदिरा गांधी पॉलिटेक्निक आणि कौशल्या देवी नागवडे इंग्लिश स्कूल या सर्वांच्या या संकुलाच्या वतीने या ठिकाणी इथं सकाळी 8:30 वाजता प्रभात फेरीचं आयोजन केलं. ही प्रभात फेरी कौशल्यादेवी नागवडे डॅफोडिल स्कूलच्या आवारातून, त्या प्रांगणातून ती निघाली. निघाल्यानंतर या ठिकाणी या फेरीमध्ये या विविध जे बापूंचे जे कार्य आहे, ज्यांनी जे शिक्षण शैक्षणिक संस्था उभारल्या, तर त्या शैक्षणिक संस्थेचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसंच सेवक, सगळा सेवक वृंद या ठिकाणी इथं या प्रभात फेरीमध्ये दाखल झाला आहे. याचबरोबर या श्रीगोंदा नगरीमधील सर्व नगरसेवक तसंच या ठिकाणी इथं उपस्थित असणारे सर्व आमचे सोसायटीचे सदस्य, चेअरमन सर्व या ठिकाणी या फेरीमध्ये दाखल झालेले आहेत. जे बापूंच्यावर प्रेम करतात अशी सर्व मंडळी या ठिकाणी इथं प्रभात फेरीमध्ये दाखल झालेली आहे. खरं तर या फेरी पाठीमागचं आयोजन असं आहे की हे आयोजन म्हणजे स्वर्गीय बापूंचं कार्य जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जे आपुले, अशा प्रकारचं कार्य त्यांनी आयुष्यभर त्या ठिकाणी केलं आणि त्या पद्धतीने त्यांचं जे कार्य आहे ते कार्य तरुणापर्यंत पोहोचावं, युवकापर्यंत पोहोचावं आणि त्यांना बापू समजावेत या उद्देशाने या फेरीचं आयोजन केलेलं आहे. ही फेरी या ठिकाणी इंग्लिश मीडियम स्कूलपासून निघून जोधपूर मारुती चौक, शनी चौक, तेलीगल्ली, होनरावांना चौक, काळकाई, नंतर महात्मा फुले चौक, त्या ठिकाणी तिथं महात्मा फुले चौकामध्ये महात्मा फुलेंना अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या फेरीचं विसर्जन होणार आहे. शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय राजनदादा नागवडे साहेब, तसंच त्या ठिकाणी व्हाईस चेअरमन माननीय बाबासाहेब बोस, सर्व विश्वस्त, अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका सौ अनुराधाताई नागवडे या ठिकाणी यांचेही त्या ठिकाणी त्यांनी यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. तर निश्चितपणे आम्हाला असं वाटतं की बापू या तरुणापर्यंत पोहोचावेत असा उद्देश आमचा सफल होईल अशी आम्हाला आशा या ठिकाणी वाटते. धन्यवाद.
या सर्व विविध कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी प्राध्यापक, शिक्षक, संचालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी परिश्रम घेतले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.